प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळ्या भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. मार्ग सप्तमीला ग बाई गजानन प्रगटला, साऱ्या भक्ताचा ग त्याने उद्धार ग केला. मार्ग सप्तमीला ग बाई गजानन प्रगटला, साऱ्या भक्ताचा ग त्याने उद्धार ग केला. आपणही जाऊ त्याच गुणगान गाऊ. आपणही जाऊ त्याच गुणगान गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनी ही नगरी नटते ग छान, रांगोळी या फुलाने सजते निया अंगण. प्रगट दिनी ही नगरी नटते ग छान, रांगोळी या फुलाने सजते अंगण. दिव्याचा जगमगाट मनात ग साठवू. दिव्याचा जगमगाट मनात ग साठवू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. दूर दुरुनी भक्त येती गजाननाच्या दारी, नामाच्या ग गजरात रंगून जाती. दूर दुरुनी भक्त येती गजाननाच्या दारी, नामाच्या गजरात रंगून जाती नर नारी. दुरून दुरून भक्त येती गजाननाच्या दारी, नामाच्या गजरात रंगून जाती नर नारी. आपणही जाऊ भक्तीमध्ये नाऊ, आपणही जाऊ भक्तीमध्ये नाऊ. शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू. भूलोकीचा स्वर्ग बाई आनंद सागर, सुख शांती जणू वाटे मनाला आगर. भूलोकीचा स्वर्ग बाई आनंद सागर, सुख शांती जणू वाटे मनाला आगर. साक्षात ईश्वराचं दर्शन सारे घेऊ, साक्षात ईश्वराचं दर्शन सारे घेऊ. शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाटमाट ग डोळा भरुनी पाहू. धन्यवाद.